गेले अनेक दिवस प्रचार करतो आहे. मतदारांचा वाढता प्रतिसाद अत्यंत प प्रचंड आहे, परंतु ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी मला त्रास दिला, माझ्यापर्यंत पोहोचले, पोलीस केसेस केल्या, पोलीस कारवाई केली, लोकसभेला तडीपारी केली, त्यानंतर माझ्या मुलाला वरती कारवाई केली, माझ्या कुटुंबापर्यंत पोहोचले, दीपकवरती कारवाई केली, नंतर आता तर हद्द झाली की मयुरेशवरती कारवाई केली. हे त्याचे लहान लहान बाळ आहेत. हा दीपकचा मुलगा आहे, ते मला विचारतायत की पापा कुठे आहेत, पप्पा कुठे विचारतायत.
दादा कुठे?
आणि आज मयुरेशवरती कारवाई केली आणि आता आमच्या घरातले पुरुष संपलेले, आता माझी बायको शिल्लक आहे आणि सूनबाई शिल्लक आहे, यांच्यावरती कारवाई करा म्हणजे त्यांचं समाधान होईल.
आता त्याच्यावरही कार्यवाही करा म्हणा. दोन वर्षाच्या मुलावर कुठे?
निवडणूक प्रक्रिया अशी नसते, निवडणूक प्रक्रिया लोकशाही पद्धतीने झाली पाहिजे. निवडणूक आयोगाने त्यामध्ये लक्ष घातलं असतं तर कदाचित निश्चितपणाने आम्हाला न्याय मिळाला असता, परंतु आमचे जवळचे कार्यकर्ते उ उचलायचे, तुरुंगात टाकायचे, पोलीस प्रशासनाची भूमिका ही दुटप्पी भूमिका लक्षात आलेली आहे. परंतु मतदारांना माझं आव्हान आहे, नम्र आव्हान आहे की निश्चितपणाने मतदान सुज्ञ सुज्ञ मतदार आहे आणि निश्चितपणाने मा मशाल या चिन्हावर मतदान करून मला प्रचंड बहुमताने विजयी करतील याची मला खात्री आहे. लोकशाही पद्धतीमध्ये स्लिपा वाटपायचं काम त्या ठिकाणी चालू होतं. त्या ठिकाणी गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी येऊन त्या ठिकाणी हैदोस घातला आणि त्या ठिकाणी जाण्याचं कारण होतं कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचं काही कारण नव्हतं. पोलीस प्रशासनाने चुकीची भूमिका केली आणि त्या ठिकाणी C C T V footage दिसते, फुटेजमध्ये जे आरोपी आहेत त्यांना पकडण्यात आलेले नाही आणि जो वार त्या ठिकाणी करण्यात आला तो वार त्यांनी स्वतःहून वार केला आणि महाले हॉस्पिटल या ठिकाणी या डॉक्टरनी स्वतः फाडलं आणि टीचर्स टाकून त्याला दुरुस्ती करून पोलीस स्टेशनला पाठवला, नंतर गुन्हा दाखल केला. म्हणजे अशा प्रकारचा अनितीने कारवाई करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी धिक्कार करतो, निषेध करतो.
भावना म्हणजे माझा निर्दोष मुलगा, त्याचा मित्र दिसत नाही आम्हाला, डोळ्यापुढं सगळे दिसताना ते दिसत नाही. चुकी असली तर तुम्ही पकडा ना, तेवढ्यावर थांबले नाही तर माझा छोटा दादा आहे, त्यालाही त्याच्यावरही गुन्हा दाखल करून दिला. मग मी उरलेली आहे ना, मी तर खुलेआम प्रचार करते, म्हणणारे म्हणता का गुंड घेऊन नाही प्रचार करते. त्यांनी मलाही उचलावा आता आणि माझ्या मुलाजवळ पाठवून द्यावा. उरली सुरली सून आहे, नातू आहे, त्यांनाही उचलावं. त्यांनी स्लिपा घेता, आमचे कार्यकर्ते नुसते स्लिपा पाठवता, तरी पण त्यांना स्वतःहून खिशात पैसे घालता, वरून दगडवार करता आणि जे निर्दोष आहे त्याच्यावर केसेस करता, त्यांना नो नोटीस पाठवता. माझे सगळे जवळचे आमचे कार्यकर्ते, जे भाऊचे खमके कार्यकर्ते आहेत, जे आहेत नावानिश्चित, त्यांना बाहेर पाठवता, त्यांना नोटीस देता त्यांना. मग हे उरलेले पण उचलून घ्या ना त्यांना, म्हणा हे उरलेले सगळे उचलून घ्या, म्हणजे तुम्हाला शांतता लाभेल नाही का. एवढे अशा पद्धतीनं नको करायला पाहिजे. राजकारण आहे, तुम्ही राजकारण केला आमच्या घरापर्यंत नका पोहोचू, मी एवढे विनंती करते.